नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी आज एका ताईंची कमेंट वाचून दाखवते. ॲक्च्युली ती मला फार आवडली, त्यामुळे मी तिथे एकच कमेंट वाचून दाखवत आहे. कालच्या व्हिडिओला आलेली कमेंट आहे ती. तर त्यांचं नाव आहे सुनंदा चव्हाण. खूपच छान बनवला वर्षा तू आजीबाईचा बटवा, मला खूप खूप आवडला. छान आणि आवडला हा शब्द तुझ्यासाठी फारच कमी आणि छोटे आहेत, परंतु त्या शब्दाच्याही पलीकडे अशा सुंदर सुंदर वस्तू बनवतेस. कितीही बोललं तरी फारच थोडे वाटते असा तुझा कलेचा विकास आहे. उत्तराउत्तर तुझी ही कला आणखीनच वाढत राहो आणि खूप छान वृद्धिंगत हो असा माझा तुला आशीर्वाद आहे. शुभम भवतु. तर मनापासून धन्यवाद ताई. कसं सुचतं तुम्हाला इतकं छान बोलायला? खरंच मी माझं नशीब आणि भाग्य पण समजते की मला खूपच छान ऑडियन्स मिळालेला आहे. ते म्हणतात ना, आपलंच कर्म आपल्या सोबत येत असतं. तर मी पण YouTubeवर प्रेक्षक होते तेव्हा मी कधीही कुणाला निगेटिव्ह कमेंट केलेली नाही. त्यामुळे मला असं वाटतं की मला पण जे ऑडियन्स मिळालं आहे ते पण मला कधीच म्हणजे माझंच कर्म माझ्यासोबत आलंय असंच मला वाटतं की आपण पण जेव्हा आपण कधी पण, आता मी सध्या YouTubeवर कॉन्टेंट क्रिएटर आहे, पण मी या अगोदर YouTubeची प्रेक्षक म्हणूनच व्हिडिओ बघत असायचे. तर मी तेव्हा पण कधीच कुणाला निगेटिव्ह कमेंट केलेली नाही. त्यामुळेच मला असं वाटतं की मला पण इतका छान ऑडियन्स मिळालेला आहे, तर ते पण माझं कर्मच असावं असं मला वाटतं. बरं चला, आता मी अजून पण 10-12 नावं वाचून दाखवते. म्हणजे ज्या ताईंनी मला 2 ते 3 दिवसामध्ये कमेंट केलेले आहेत छान छान. तर देवयानी वाघुलडे, अलका वराडे, प्राजक्ता गोसावी, अनिता गवळी, समीक्षा, नीता जाधव, मंदा पाटील, सुनीता सुरशे, सविता कवडे, शीला तारकर, मनीषा दिवसे, अनिता कुलकर्णी या आणि याच्या व्यतिरिक्त पण खूप छान छान ताईंच्या कमेंट येतात. तर मी सर्व ताईंचे खूप मनापासून आभार मानते. असेच तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा आणि तुमचे प्रेम आणि आशीर्वाद असेच माझ्यासोबत राहू द्या. जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नाही तर काय होतं, मी जर जास्त बोलत बसले तर आपला जो व्हिडिओ दाखवायचा आहे मला तो पण खूप मोठा होऊन जाईल. चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या साडीचा यूज करणार आहोत. या अगोदर मी या साडीपासून ब्लँकेट्स कव्हर दाखवलं होतं आणि त्यातूनच उरलेली ही साडी आहे, म्हणजे ब्लँकेट्स कव्हर शिवून उरलेली साडी आहे आणि तिचाच वापर आपण इथे करणार आहोत. आणि त्याचबरोबर मी इथे गोणी पण घेतलेली आहे. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही कुठल्याही प्रकारचं ताट घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला किती छोटं मोठं पाहिजे loundrybag basket त्यानुसार. तर मी इथे एक ताट घेतलेला आहे आणि गोणीचा कपडा आपण डबल फोल्डमध्ये टाकून घेतलेला आहे. आता यावरतीच आपण सर्कलची लाईन ड्रॉ करून घेत आहोत. ठीक आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपले एकाच वेळेस 2 सर्कल कट झालेले आहेत आणि आपण जिथे मार्किंग केलेली आहे त्यावरतीच कटिंग करून घेत आहोत. तर मी इथे डबल सर्कल कट करून घेतलेले आहे. तुम्ही सिंगल घेतलं तरी पण चालेल, पण जास्त कडकपणा येण्यासाठी मी इथे म्हणजे डबल गोणीचा कपडा सर्कलमध्ये कट करून घेतलेला आहे. ठीक आहे. आता यानंतर आपण हा जो सर्कल आहे त्याच्या मापचा आपण साडीचे पण डबल कापड सेम ह्याच मापाचे कट करून घेत आहोत. जसं आपण हा सर्कल केला सेम त्याच मापाचे. ठीक आहे. तर चला आता याची स्टिचिंग कशी करायची ते दाखवते मी.
तर मैत्रिणींनो, आपण हे जे गोणीचे दोन कापड सर्कलमध्ये कट केलेले होते त्याला मी अगोदर मध्यभागी टाचणी लावून घेतलेली आहे आणि हे दोनही कापड आपण एकमेकांना जोडून घेत आहोत. तर बघा, हे दोनही म्हणजे सर्कल अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, दोन्ही साईडने तुम्ही बघू शकता. आणि यानंतर आता साडीचा कपडा आपल्याला दोन्ही पण एकाच बाजूने ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे सर्वात खाली गोणीचा कपडा आहे आणि त्यावरती साडीचे दोन कापड आहेत. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपल्याला कडेकडेने स्टिच करून घ्यायचं आहे. थोडासा भाग आपण ओपनच ठेवणार आहोत, जेणेकरून आपल्याला हा भाग पलटी मारून घ्यायचा आहे त्यासाठी. बघा मैत्रिणींनो, एवढा भाग मी ओपनच ठेवलेला आहे, तुम्हाला दाखवते पण. ठीक आहे, आता हा जो साडीचा कपडा आहे तो आपण एक्स्ट्राचा भाग कटिंग करून घेत आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि जिथून आपण ओपन भाग ठेवलेला आहे तिथून बघा आपण साडीचे जे दोन कापड आहेत तिथून आपल्याला पलटी मारून घ्यायची, न की गोणीचे आहेत तिथून. तर साडीचे जे दोन कापड एका खाली एक ठेवले होते आपण, त्यातल्याच मध्यभागापासून आपण अशा पद्धतीने हा जो वर्तुळ आहे, सर्कल आहे, तो बाहेर काढून घेत आहोत. व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा जो ओपन भाग आहे तो अशा पद्धतीने आपल्याला आतमध्ये फोल्ड करून यावरती पुन्हा सर्व याच्यावरती दाबटीप मारून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी या पूर्ण सर्कलला कडेकडेने दाबटीप मारून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला आडव्या उभ्या टिपा मारून घ्यायच्या आहे मध्यभागी पण, जेणेकरून आपले हे जे दोन्ही कापड आहे साडीचे आणि मध्यभागी गोणी ते सिक्युअर राहतील एकमेकांना. तर बघा मी याच्यावरती आडव्या उभ्या टिपा पण मारून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, तुम्ही पण अशाच पद्धतीने हे सिक्युअर राहण्यासाठी मध्यभागी पण आडव्या उभ्या टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर बघा खूप छान असा कडकपणा आलेला आहे आपल्या या वर्तुळाला, जसं आपण गोणी घातली डबल त्यामुळे. बरं, यानंतर मैत्रिणींनो या सर्कलला आपण कुठेही एका ठिकाणी अशा पद्धतीने ही मार्किंग करून घेतलेली आहे आणि इथपासून आपण या पूर्ण राऊंड शेपचं माप मोजून घेऊया. तर मी इथे मार्क केलेला आहे. तर तुम्ही ही साईज छोटी मोठी तुमच्या अंदाजाने घेऊ शकता, म्हणजे माप कमी किंवा जास्त करू शकता. ठीक आहे, माझं हे भरलेलं आहे 31.5 इंच, तर त्यामध्ये मी 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे 31.5 इंचाची आपण ही लांबी कट करून घेणार आहोत. बरं, त्यानंतर मैत्रिणींनो इथे आपण जर सर्कलला जशी मध्यभागी गोणी आणि कडेकडेने साडीचा कपडा केला सेम त्याच पद्धतीने आपण 31.5 इंच लांबी जे आपली या सर्कलची मोजून आलेली आहे ती आणि उंची बी जेवढी गोणीची आहे तेवढी घेणार आहे. तर गोणीची उंची मी घेणार आहे 22.5 इंच, म्हणजे 31.5 बाय 22.5 इंचाची आपण ही गोणी कट करून घेणार आहोत. त्याचबरोबर हे साडीचा कपडा पण आपण अशाच पद्धतीने हा कटिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला मी हे कट करून घेते आणि मग पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, मी गोणी पण डबलच ठेवून घेतलेली आहे, फक्त त्याची कडाचीच बाजू कट केलेली आहे खालच्या साईडची आणि याची लांबी आपल्याला जितकी पाहिजे होती तेवढी मी घेतलेली आहे. तरी मी तुम्हाला पुन्हा एकदा मोजून दाखवते. तर याची लांबी घेतलेली आहे आपण 31.5 इंच आणि रुंदी म्हणजे उंची, आणि ही उंची तुम्ही 22 इंच किंवा 23 इंच पण घेऊ शकता. आता जसं सर्कलला आपण साडी आतून बाहेरून कटिंग केली सेम त्याच पद्धतीने मी ही गोणीला पण अशाच पद्धतीने डबल फोल्डमध्ये साडी घेतलेली आहे आणि मध्यभागी आपण गोणी ठेवून घेणार आहोत आणि कडेकडेने आपण त्याला जशी सर्कलला स्टिच केलं सेम त्याच पद्धतीने हा पण पार्ट आपण तयार करून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला मी गोणीच्या मापच्या अगोदर साडी कटिंग करून घेते आणि त्याचप्रमाणे स्टिचिंग पण करून घेते आणि हे पूर्ण झाल्याच्या नंतर मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे, बघा मैत्रिणींनो, मध्यभागी गोणी आणि खालून वरून साडीचा कपडा मी स्टिच करून घेतलेला आहे. तर याची उंची मी तुम्हाला पुन्हा एकदा मोजून दाखवत आहे. तर मी घेतलेली आहे 22 इंच आणि वर्तुळाचं जे माप आलेलं होतं 31.5 इंच ती याची आपण लांबी घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा मध्यभागी गोणी आतून बाहेरून साडीचा कपडा अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेतलेला आहे. आता ह्यानंतर लांबीच्या नुसार आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आणि यावरती स्टिच करून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी अशा पद्धतीने या कडेने स्टिच केलेला आहे आणि स्टिच केल्याच्या नंतर ते आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, आता यानंतर मी यावरती पायपिंग पण करून घेणार आहे. तुम्ही कुठलाही कापड घेऊ शकता आणि त्याची आपल्याला अशा पद्धतीने याच्यावरती पायपिंग करून घ्यायची आहे, म्हणजे की हा आपला धागा कुठलाही कपडा बाहेर दिसणार नाही. अशा पद्धतीने मी या कडेने पायपिंग पण करून घेतलेली आहे. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीने तो दिसणार आहे. आणि या साईडने माझी ऑलरेडीच फोल्ड आली होती, त्यामुळे मला इकडनं काही पायपिंग करण्याची गरज पडली नाही. तुमची नसेल आली तर तुम्ही करून घेऊ शकता अगोदर. तर चला आता आपण तो सर्कल कसा जोडायचा ते बघूया. हा जो सर्कल आहे आपण तयार करून घेतलेला त्याला मी एका साईडने इथे मार्क केलेला आहे. बघा इथपासून आपण जोडायला सुरुवात करत आहोत. तर त्या अगोदर मी हा कपडा म्हणजे पलटी मारून घेत आहे अशा पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने आपण हा कपडा पलटी मारून घेतलेला आहे, म्हणजे की जी स्टिचिंग आहे ती आपली आतमधून गेलेली आहे, जी आत्ताच आपण पायपिंग केलेली आहे ती. ठीक आहे, आणि यानंतर आपल्याला ह्या बॉटमला हा जो सर्कल घेतलेला आहे आपण तयार करून तो अशा पद्धतीने जिथं आपण मार्किंग केली कोणत्याही एका साईडने तुम्ही मार्क करून घ्यायचं आणि तिथपासून हा स्टिच करायला सुरुवात करायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपण हा पूर्ण सर्कल स्टिच करून घेणार असे आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगोदर इथे टाचणी पण लावून घेऊ शकता. या पूर्ण सर्कलला मी अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने ते दिसणार आहे. तर चला आता आपण यावरतीच स्टिच करून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पूर्ण सर्कलला कडेकडेने स्टिच करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे मोठी मोठी पायपिंग पण करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही कुठलंही कापड घ्या आणि अशा पद्धतीने याला पूर्ण कव्हर करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पूर्ण सर्कलला पायपिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे. आता यानंतर आपण इकडे हँडल पण बसवणार आहोत. तर मैत्रिणींनो, हँडलसाठी मी 12 इंच लांबी आणि रुंदी तुम्ही 1 इंच घेऊ शकता आणि तो साडीच्या कपड्याला अशा पद्धतीने फोल्ड करून आपण हा बेल्ट. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही दोनही बेल्ट स्टिच करून तयार करून घेतलेले आहेत. बरं मैत्रिणींनो, हँडल लावण्यासाठी आपण अशा पद्धतीने सेंटर काढून घेतलेले आहे आणि सेंटरपासून आपण 2 इंचावरती मार्क करून घेत आहोत. तर बघा, सेंटर काढून मी दोन्ही साईडनी 2-2 इंचावरती मार्क केलेला आहे. इकडच्या साईडने पण आपण 2 इंचावरती सेंटरपासून मार्क केलेला आहे आणि इथेच आपल्याला हे हँडल लावून घ्यायचे आहेत, जे की आपण तयार केलेले आहे ते अशा पद्धतीने लावून घ्यायचे. नंतर वरून पण दाबटीप देऊन घ्यायचे आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने स्टिच केला होता. आता अशी पण आपण यावरती स्टिच करून घेऊया. आणि दुसऱ्या साईडचा पण मी सेम त्याच पद्धतीने हा बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे. आता यानंतर मी तुम्हाला याचा फायनल लुक खाली दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, दोनही साईडचे बेल्ट आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे ना. आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता, खूप मोठा असा स्पेस आहे. माझा हात इथपर्यंत जाईल एवढा मोठा स्पेस आहे आणि खूप मोठी अशी आपली loundrybag बनून तयार झालेली आहे. तुम्ही खूप सारे कपडे यामध्ये ठेवू शकता आणि धुवून पुन्हा पुन्हा पण वापरू शकता. वॉशेबल आहे, मशीन वॉश करू शकता. बघा, तर मी तुम्हाला यामध्ये कपडे पण ठेवून दाखवते. तर चला आता मी तुम्हाला यामध्ये कपडे पण ठेवून दाखवते, म्हणजे की तुम्हाला पण आयडिया येईल किती कपडे बसतील आपल्या यात.
तर बघा, तुम्ही यामध्ये जर्किंग्स, कपडे, ब्लँकेट्स किंवा साडी खूप सारे कपडे ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये कपडे नुसते ऑर्गनाईज करून पण ठेवू शकता आणि लॉन्ड्री basket म्हणून पण याचा वापर करू शकता. बघा, अजून पण एवढी जागा शिल्लक राहिलेली आहे, अजून पण तुम्ही यामध्ये कपडे ठेवू शकता. तर बघा, खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला loundrybag कशी शिवायची ते दाखवलेलं आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तुम्हाला त्याचा काहीतरी उपयोग होणार असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतर ताईंना, जेणेकरून ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर बघा, आतून बाहेरून मी तुम्हाला ही पूर्ण loundrybag दाखवत आहे आणि खूप मोठ्या साईजमध्ये आपली ही loundrybag बनवून तयार झालेली आहे.